मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेनंतर महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत साठ वर्षावरील नागरिकांना देशभरातील तब्बल सहासष्ट तीर्थक्षेत्रांना भेटी देता येणार आहे. या योजनेचा लाभ घेणाऱ्या प्रवाशांना तीस हजारांपर्यंत अनुदानही मिळणार आहे. मुख्यमंत्री म्हणाले की देशात हिंदू धर्मात चारधाम यात्रा, माता वैष्णवी यात्रा, अमरनाथ यात्रा इतर धार्मियांची ही मोठी तीर्थक्षेत्र आहे, जिथे आयुष्यात एकदा तरी जाण्याचे बहुतांश ज्येष्ठ नागरिकांचं स्वप्न असतं. परंतु सर्वसामान्य कुटुंबातील नागरिकांना तीर्थयात्रा करण्याचं स्वप्न पूर्ण होत नाही. हेच स्वप्न पूर्ण करण्यासाठी शासनाने पुढाकार घेतला आहे. राज्यातील ज्येष्ठांचे आशीर्वाद सरकारला मिळतील आणि त्यातून निश्चितच सरकारला ऊर्जा आणि प्रेरणा मिळेल. सर्वसामान्य कुटुंबातील ज्येष्ठ नागरिक त्यांच्या आर्थिक परिस्थितीमुळे वा कोणी सोबत नसल्यानं तीर्थयात्रा करण्याचं स्वप्न पूर्ण करता येत नाही. सदर बाब विचारात घेऊन राज्यातील सर्व धर्मातील साठ वर्षांपुढील ज्येष्ठ नागरिकांना राज्य आणि भारतातील तीर्थक्षेत्रांना मोफत दर्शनाची संधी देण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेमध्ये महाराष्ट्र आणि भारतातील प्रमुख तीर्थस्थळांचा समावेश आहे. तीर्थस्थळांची यादी परिशिष्ट अ आणि ब प्रमाणे असेल. सदर यादीतील स्थळं कमी होऊ शकतात अथवा स्थळांमध्ये वाढ देखील होऊ शकते. सदर योजनेअंतर्गत निर्धारित तीर्थस्थळांपैकी एका स्थळाच्या यात्रेकरिता पात्र व्यक्तीला या योजनेचा एक वेळ लाभ घेता येईल. तसेच प्रवास खर्चाची कमाल मर्यादा प्रति व्यक्ती तीस हजार रुपये इतकी असेल. यामध्ये प्रत्यक्ष प्रवास, भोजन, निवासाची सोय इत्यादी सर्व बाबींचा समावेश असेल. लाभार्थी महाराष्ट्र राज्याचा साठ वर्षापुढील रहिवासी असावा. लाभार्थी कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न दोन पूर्णांक पन्नास लाखांपेक्षा जास्त नसावं. कुटुंबातील सदस्य आयकरदाता नसावा. कुटुंबातील सदस्य सरकारी कर्मचारी नसावा. कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार नसावा. प्रवाशांची निवड जिल्हास्तरावर स्थापन करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय समितीद्वारे केली जाईल. प्रत्येक ठिकाणच्या प्रवासासाठी जिल्हानिहाय कोटा निश्चित केला जाईल. त्यानंतर लॉटरीद्वारे प्रवाशांची निवड केली जाईल. कोट्यातील अतिरिक्त लोकांसाठी प्रतीक्षा यादी तयार केली जाईल. निवडलेला प्रवासी प्रवासाला न गेल्यास प्रतीक्षा यादीत व्यक्तीला संधी मिळेल. पती पत्नीची एकाच लॉटरीत निवड झाली नाही तर आयुक्त निर्णय घेऊ शकतील. जिल्हास्तरीय समितीने निवडलेल्या प्रवाशांची यादी आयुक्त समाज कल्याण पुणे यांच्याकडे दिली जाईल. ती यादी अधिकृत टुरिस्ट कंपनी किंवा एजन्सीला देण्यात येईल. नियुक्त अधिकृत टुरिस्ट कंपनी प्रवाशांच्या गटाच्या प्रस्थानाची व्यवस्था करेल. आवश्यक त्या सुविधा देण्याचा निर्णय राज्य शासन घेईल. सर्व यात्रेकरूंना प्रवासासाठी नियोजित स्थळी त्यांच्या स्वखर्चाने पोहोचावं लागेल.